तालुक्याला पहिल्याच टर्ममध्ये सर्वात जास्त निधी आणणारे आमदार मंगेश चव्हाण यांनी पहिली टर्म संपली, दुसरी टर्म सुरू झाली आणि त्यासोबत सुरू झाली तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने निधीच्या नियोजनाची तयारी. आज आपण तेच जाणून घेणार आहोत. एकीकडे अनेक आमदारांना निवडून आल्यानंतर मंत्रिपदाची ओढ लागली होती, तशी आशा तालुक्याला देखील लागली होती. पण आमदार मंगेश चव्हाण यांनी मंत्रिमंडळात स्थान नको होते, तर मुख्यमंत्र्यांच्या हृदयात असलेले स्थान आहे तेच त्यांच्यासाठी महत्त्वाचे असल्याचे त्यांनी पक्षश्रेष्ठींनी घेतलेल्या निर्णयाचे स्वागत करत दाखवून दिले आहे. आणि मंत्रिमंडळात स्थान असण्यापेक्षा तालुक्याला पहिल्याच टर्ममध्ये निधी आणत विकासाला स्थान प्राप्त करून दिले आणि आता पुन्हा तोच विकासाचा प्रवास सुरू झाला आहे. मंगेश दुसऱ्या पर्वाची झंझावाती सुरुवात हिवाळी अधिवेशनात वरखेडे प्रकल्पासाठी 250 कोटीचा निधी मंजूर करून झाली आहे. बंदिस्त पाटचारीसह पुनर्वसन भूसंपादनसाठी निधी पडणार उपयुक्त. सन 2024-25 या एकाच आर्थिक वर्षात वरखेडे धरणासाठी 389 कोटी निधी मंजुरीचा विक्रमच आमदार चव्हाण यांनी केला आहे. पहिला टप्पा नियमित आर्थिक तरतूद 39 कोटी, दुसरा टप्पा पावसाळी अधिवेशनात मिळालेली पुरवणी मागणी 100 कोटी आणि तिसरा टप्पा आता हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणी 250 कोटी असा सन 2024-25 आर्थिक वर्ष एकूण 389 कोटी निधी मंजूर आमदार मंगेश चव्हाण यांनी वरखेडे धरणासाठी केलेला आहे. पुढील 2 वर्षात वरखेडे धरण क्षेत्रातील 20 गावांच्या शेतीला या पाईपलाईनद्वारे पाणी मिळणार आहे. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. सदर पुरवणी मागण्यांमध्ये चाळीसगाव तालुक्यातील वरखेडे लोंढे मध्यम प्रकल्पाच्या कामासाठी तब्बल 250 कोटी रुपयांचा भरघोस तरतूद करण्यात आमदार मंगेश चव्हाण यांना यश मिळाले आहे. सद्यस्थितीत वरखेडे धरणाच्या बंदिस्त पटचारींचे काम सुरू असून जवळपास 15% जास्त काम प्रगतीपथावर आहे. मंजूर झालेल्या निधीमुळे या कामाला चालना मिळणार असून सोबतच प्रलंबित असलेल्या तामसवाडी गावाचे पुनर्वसन व खेडे सेवानगर येथील भूसंपादन यासाठी देखील हा निधी वापरता येणार आहे. आमदार मंगेश चव्हाण यांच्या पहिल्या टर्ममध्ये विविध विकास कामांच्या पूर्ततेसह विशेषतः सिंचन विषयक कामांची पायाभरणी मोठ्या प्रमाणात केली गेली होती. पुढील 5 वर्षात तालुक्यातील सिंचन, रोजगार व पायाभूत सुविधा यावर लक्ष देऊन तालुका सुजलाम सुफलाम व उद्योग संपन्न करण्याचा संकल्प त्यांनी बोलवून दाखवला होता.
चाळीसगाव मतदारसंघात विक्रमी मताधिक्याने विजयी झाल्यानंतर दुसऱ्या टर्मची आमदारकीची शपथ घेऊन 15 दिवस होत नाही तोच तालुक्यातील बहुप्रतिष्ठित अशा वरखेडे धरणाला 250 कोटी रुपयांचा निधी मिळवून देण्यात आमदार चव्हाण यांना यश मिळाले आहे. त्यामुळे मंगेश पर्वाची दुसरी सुरुवात विकास निधीच्या झंझावाताने झाल्याने पुढील 5 वर्षात चाळीसगाव तालुक्यातील विकास कामांना भरघोस असा निधी महायुती सरकारच्या माध्यमातून मिळाल्याचे संकेत यातून प्राप्त होत आहे. सदर कामासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार मंगेश चव्हाण यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे आभार मानले आहेत.